नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्रा युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. सीसीआय अंतर्गत अतिशय महत्त्वाची बातमी. सीसीआयने हेक्टरी खरेदी मर्यादा वाढवली आहे. दहा डिसेंबर नंतर आता कापूस बाजारावर तेजीत येणार. अमरावती असेल, समुद्रपूर असेल, नागपूर असेल, वर्धा असेल, यवतमाळ असेल, हिंगोली असेल, जालना असेल. आता सीसीआयने सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. पहिल्यांदा सीसीआयने जी काही खरेदीची मर्यादा दिली होती या बाजारभावातच खरेदी सरकारनं केंद्रामार्फत होणार होती. आता सीसीआयने मर्यादेमध्ये वाढ केली आहे आणि हेक्टरी मर्यादा वाढवली आहे. किती मर्यादा वाढवली आहे? सीसीआय नेमकी काय आहे? सीसीआय म्हणजे कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया यांच्या मार्फत कापूस खरेदी केला जातो, जेणेकरून हमीभावाने कापूस सरकार खरेदी करत असतो. सध्याचा कापसाचा हमीभाव जो आहे आठ हजार तीनशे आठ हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. आता सीसीआयने पहिल्यांदा काहीतरी हेक्टरीप्रमाणे प्रत्येक जिल्ह्यावाईज ठरवून दिलं होतं, परंतु आता अतिवृष्टीनंतर जे काही नुकसान झालं आहे, आता ह्या हेक्टरी परतावामध्ये बदल झालेला आहे. यवतमाळमध्ये चौवेचाळीस चौदा पॉईंट पंचेचाळीस, चंद्रपूरमध्ये वीस पॉईंट एकसष्ट, वर्धामध्ये तेवीस पॉईंट क्विंटल, गडचिरोलीमध्ये तेवीस पॉईंट तीस क्विंटल, नागपूरमध्ये एकोणीस पॉईंट नव्वद क्विंटल या ठिकाणी एवढी खरेदी आता जिल्हानिहाय केलेली आहे. त्याचप्रमाणे अकोला पंधरा पॉईंट चौवेचाळीस क्विंटल, वाशिम अठरा पॉईंट सत्तेचाळीस क्विंटल, त्याचप्रमाणे बुलढाणा पंधरा पॉईंट एक्क्याण्णव क्विंटल, अमरावती एकवीस पॉईंट अठ्ठ्याऐंशी ही हेक्टरी लिमिट आपल्याला दिलेली आहे. हिंगोलीमध्ये तेरा पॉईंट सदतीस क्विंटल, नांदेडमध्ये सोळा पॉईंट एकोणवीस क्विंटल, परभणी पंधरा पॉईंट चौऱ्याऐंशी क्विंटल खरेदी हेक्टरीप्रमाणे, धाराशिव पंधरा पॉईंट अकरा हेक्टरी जी काही आधीची क्विंटलची आकडेवारी होती हिच्यामध्ये आता सरकारने बदल करून अपडेट केलेला आहे. अहिल्यानगर सतरा क्विंटल, नंदुरबार बारा पॉईंट सत्तेचाळीस क्विंटल, जळगाव तेरा पॉईंट तेहतीस क्विंटल, धुळ्यामध्ये दहा पॉईंट चौऱ्याहत्तर क्विंटलची खरेदी सरकार करणार आहे. पहिल्या आकडेवारीमध्ये वीस ते तीस टक्क्यांनी वाढ करून शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी सरकारने दिली आहे. सीसीआय अंतर्गत आता वाढीव खरेदी मर्यादा वाढवली आहे. लातूरमध्ये चोवीस पॉईंट सत्तर क्विंटल, जालनामध्ये अकरा पॉईंट एकोणनव्वद क्विंटल, बीडमध्ये एकवीस पॉईंट झिरो सात क्विंटल, संभाजीनगरमध्ये चौदा पॉईंट सत्तेचाळीस क्विंटल. आता ही आकडेवारी का बदलली आहे? गेल्या काही दिवसामध्ये आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. अतिवृष्टीमुळे पावसामुळे कापसाचं मोठं नुकसान झाले होतं. प्रत्येक जिल्ह्यावाईज सर्वे करून जे काय सीसीआयचे जे काय अधिकारी आहेत यांनी ठरवलं आहे की प्रत्येक ठिकाणी आपण किती कापूस खरेदी केला पाहिजे. जी आकडेवारीमध्ये तफावत प्रत्येक जिल्ह्यावाईज आहे, कारण का अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान जिल्ह्यावाईज वेगवेगळं झालं आहे. ज्या जिल्ह्यामध्ये जास्त नुकसान झालं आहे त्या ठिकाणचा सरकार हेक्टरीप्रमाणे जास्त कापूस खरेदी करणार आहे. आता हा सीसीआयने कापूस वाढवण्याचा वाढवल्याचा परिणाम कोणाला होणार आहे, फायदा कोणाला होणार आहे? जे शेतकरी प्रायव्हेट जे काही व्यापारी आहे यांना कापूस विकणार होते, आता हा वाढीव कापूस सीसीआय खरेदी करण्यामुळे चांगल्या बाजारभावाने हा कापूस खरेदी केला जाणार आहे. सीसीआयचा जो बाजारभाव आहे आठ हजार तीनशे ते आठ हजार चारशे रुपये बाजारभाव आहे. याचा परिणाम शेतकऱ्यांच्या अर्थचलनावरती होणार आहे. सीसीआयने चांगल्या प्रमाणात जर खरेदी केली, आता ही सीसीआय केंद्र कधी खरेदी सुरू करणार? येत्या दहा तारखेनंतर महाराष्ट्रामध्ये सीसीआय अंतर्गत मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी करणार आहे. गेल्या काही दिवसापासून सीसीआयच्या आकडेवारीमध्ये बदल होत होता. सीसीआय केंद्रांच्या मार्फत आता ही खरेदी करणार, जसे नाफेडच्या मार्फत कांदा आणि सोयाबीन खरेदी केली जाते, तसं कॉटन कॉर्पोरेशनच्या अंडरमध्ये आता मोठ्या प्रमाणात कापूस खरेदी केला जाणार आहे. आणि जो वाढीव बाजार आहे हा या वाढीव बाजाराचा फायदा शेतकऱ्यांना होणार आहे. अर्थचक्र फिरणार आहे.
आणि आता बघा, मर्यादा वाढवल्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सुद्धा याचा डायरेक्ट फायदा होणार आहे. ज्यांचं क्षेत्र जास्त आहे त्यांना एक हेक्टरमध्ये किती सरकारने नमूद दिलं आहे त्या क्विंटलप्रमाणे आता खरेदी केली जाणार आहे. सरासरी जर आपण बघितलं तर पंधरा ते वीस प्रति क्विंटल हेक्टरीप्रमाणे आता सरकारने कापूस खरेदीचा सूचना दिला आहे. सी सी आयचं आपण जर बिलिंग बघितलं तर अशा पद्धतीने सी सी आयचं बिलिंग होत असतं. याच्यासाठी पहिल्यांदा नोंदणी करणं गरजेचं आहे. जर आपण अजूनही सी सी आयच्या अंतर्गत नोंदणी केली नसतील तर आपल्या नजीकच्या सी सी आय केंद्रावरती जाऊन कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाच्या संकेतस्थळाला भेट देऊन किंवा जे काही संपर्क नंबर आहे याच्यावरती जाऊन नोंदणी करायची आहे. सी सी आय अंतर्गत यावर्षी चांगला कापूस खरेदी केला जाणार आहे, कारण का राज्यामध्ये कापूस खरेदी सुरू होताच कापसाला चांगला बाजारभाव मिळण्याची माहिती मागणी आहे. तसेच देशांतर्गत सुद्धा यावर्षी मागणी वाढणार आहे. राज्याच्या बाहेर सुद्धा कापूस बाजारामध्ये तेजी पाहायला मिळणार आहे. कापूस बाजाराची लेटेस्ट अपडेट असतील, त्याचबरोबर सोयाबीन मार्केटचे लेटेस्ट अपडेट असतील, तूर बाजाराची लेटेस्ट अपडेट असतील, या सर्व अपडेटसाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चॅनलच्या माध्यमातून रोजच्या रोज आपण अपडेट देत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आपले आभारी आहोत.